Ahilyanagar तालुक्यातील खारेकर्जुने, त्याचबरोबर इसळक आणि निंबळक या परिसरामध्ये बिबट्याने थैमान घातलेलं आहे आणि या बिबट्याला ठार मारावे अशी मागणी ग्रामस्थांकडून होते आहे. या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत अधिकारी आहेत. सर, नेमकं आता या ठार मारण्याची मागणी होती आहे, काय नेमकं सांगाल, काय नेमकं आश्वासन दिलं ग्रामस्थांना?
यामध्ये आपल्याला यापूर्वी अ, सदर बिबट्याला जेरबंद करण्याची परमिशन मिळालेली आहे, परंतु यानंतरही दुसरा काल हल्ला झाल्यामुळं आपण त्याला अ, आजच मी अ, शूट करण्यासाठी जे आपल्याला प्रस्ताव आहे तो मी वरिष्ठ वरिष्ठ कार्यालयाला पाठवलेला आहे आणि वरिष्ठाकडून परमिशन मिळाल्यानंतर अ, त्याच्यावर आपण कारवाई करणार आहोत.
साधारणतः या गावामध्ये सध्या किती टीम कार्यरत आहे आणि आणखी टीम वाढवणार आहात का?
या ठिकाणी सद्यस्थितीत आपण पाहिलं तर पुण्याची एक आहे, नाशिकची एक, नंदुरबारची एक आणि आमच्याकडच्या स्थानिक दोन टीम अशा पाच टीम या ठिकाणी सदर बिबट्याला पकडण्यासाठी कार्यरत आहेत. याचबरोबर आपण पाच पिं पिंजरे या ठिकाणी लावलेले आहेत. आणखी आपण चार पिंजरे आज लावणार आहोत आणि आवश्यकतेनुसार आपल्याला टीम सुद्धा आपण वाढवणार आहोत.
ग्रामस्थांना काय आवाहन करा?
हेच आहे की सदर जो लेपर्ड आहे तो संघर्षमय असल्यामुळं ह्या लेपर्डपासून आपले जे लहान घरातील मुलं आहेत, वृद्ध लोक आहेत, त्यांना साधारणतः सकाळी आणि संध्याकाळच्या वेळेस सुरक्षित ठेवावं. एकदा का हा लेपर्ड पकडला गेल्यानंतर सर्वांना त्यापासून मुक्तता मिळणार आहे.
धन्यवाद. एकूणच जर बघितलं तर पाच टीम सध्या या गावांमध्ये कार्यरत आहेत आणि लवकरच या बिबट्याला ठार करण्यासंदर्भातलं जे आहे तर निर्णय घेतला जाईल, त्या संदर्भातला प्रस्ताव हा प्रशासनाकडे पाठवण्यात आल्याचं त्यांनी सांगितलं. कॅमेरा पर्सन प्रसाद सह सुनील भोंगळे, ABP MAJHA, Nimbalak, Ahilyanagar.
ABP MAJHA, उघडा डोळे, बघा नीट.